जे आपण आदिवासी में है आरक्षण मागता हा त्या संदर्भामध्ये आपा धडगाव तालुका में आरक्षण बचाव समिती जो आपा आज मोर्चो आयोजित करियो त्या मोर्चा में बाठा समाज बांधव आणि आपा समाज में बाठा लोकप्रतिनिधी डाया महामंत्रीगण आपा जाती समाज काजी ही बाठा टिगोली हा बाठा हा मनापासून हृदयापासून आपकी जे तो भी जास्ती त्रास भी वो है याखीच गोठी लक्षात लेत ते तोच गोगील होय. या ठिकाणी आगाडी खूप वक्ता गोग्या आखी माहिती आपी माहिती गोठी पुन्हा गोगणार फक्त ज्या काजे आपण मोर्चू काजू फक्त हानीच गोठ होय आणि तेताच पो मागो गेली त्या फायदो किवणारो आणि त्या टोटू किवणार फक्त तेताच पो लाख दुनिया केती बी आपू जग इतिहास बी आपू चर्चा करू ते या मोर्सा काजे ते गोठी कामो हा. पण आज जो मोर्सू काढी हो तो किहा कामो काजे तेताच पो जर आपू गोठी को हो नक्कीच आपू यशस्वी होऊ हे महत्व बी लागे है. आज महाराष्ट्र सरकार किंवा प्रशासकीय अधिकारी तर Hyderabad gazette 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 cassette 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 ओ सालित रही ना ओ नेमकं गॅजेट की केसेट की ए भानगड आपण हमजू पडणार. जर कधी महाराष्ट्र सरकार जर कधी हैदराबाद जो कायदो जर कधी लागू होत होय तर शंभर टक्के आदिवासी मोनारा एहको तुम हमजीतले जाते का जो मोर्ची होय मापा भेला ते केहे कोई मोनारा त्या आपत्ती केहे कोई तावणारी त्या संकट केहे कोई तावणारा ए आदिवासी संकटम केहे कोई डुबणारा त्या गोट तुम है कोता पण जर कधी हैदराबाद कायदो जर लागू होत गोय जर कधी कुणबी पाटील हो तर हांडा उठीत कोई ते यास कायदा होतोय कोई ते यास नियम होतोय कोई हांडा उठीत येत धनगर आदिवासी में आवणारा आदिवासी मागणारा यास कायदा तोईत हांडा उठीत कोई ए बंजारा मागता एज आवणार या ठिकाणी हांडा उठीत यास कायदा तोईत धोबी या समाजामध्ये आवणारा हांडा उठीत जे गुजरात में रहता है जे महाराष्ट्र में रहता है जे महा जे मध्य प्रदेश में रहता है जे तेलंगाना में रहता है जे बिहार देश में रहता है ते सुद्धा यास कायदा तो की या अपाया आरक्षण में आवणार. म्हणून कुणबी समाज हो ओ सरकार ओ शासन आरक्षण असतो त्याबद्दल आम्हा विरोध नहा.
बंजारा समाजात या स्वतंत्र सूची तयार करते आरक्षण आपतो त्या नियमामा विरोध नहा. पण ओ जो हैदराबाद जो सरकार जो नियम जाहीर कोई हो अत्यंत सुखी हो ओ आदिवासी धोकादायक होय म्हणून आखा आदिवासी पेटाय उठिलो या रस्ता पुतळा कारण आहे तो मापाविला. लाख गोठी मेतीस गोड तुम कुणबी समाज हापा, तुम बंजारा हापा, तुम धनगर हापा, पण तो आमा आदिवासी मृत मापा आणि ओ जो तुम जाहीर कायदो कोई हो ओ निर्णय तुम लगाडा मा. जर कधी ओ निर्णय लगाडी देतो मग आपू हांदा उठी तो आपू खूप मोठी अडचण में हो सकता है. म्हणून या हैदराबाद गॅजेट कचेट फचेट गॅजेट फचेट कचेट आणि तुम्हाला हैदराबाद गॅजेट जाऊन द्या भीमराव आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आखा तो गॅजेट और हमारा संविधान लिखित मतलब तुम्हाला बापू बना बदली सकते तुम्हाला पाहिलं. एवढा गॅजेट हजार गॅजेट आहे तो भी आपा संविधान या देशम या जगम आखाम्र श्रेष्ठ संविधान व भारत संविधान होय या कोडू ना बदली शकतो. या ठिकाणी कोणाबी सरकार हवे लाखवारी सरकार हवे या संविधान हो कोडा आठ लागले कोडा हिम्मत काही ना मापाविला हे थोडं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित मी की मापाविला. म्हणून येतच दुःख होय की खाजा नाईक ज्या टाइम इंग्रज सरकार होतं त्या टाइम ह्या पोलीसवर नोकरी मिळली होती, पण त्या टाइम आदिवासी माहो इंग्रजवाला तोय तोय घेतला आपापणी अन्याय अत्याचार बलात्कार या पद्धतीने इंग्रजवाला जुलम सलसली. त्या टाइम खाजा नाईक सहन हवं जे खाकी वर्दी असली खाकी वर्दी आणि पट्टू उतरावीत ना फसद्रा टेपला पमिक देतले ए ता नोकरी माना होते मा मा नोकरी प्यारी ना मा समाज मा जात प्यारी होय मा आजच नोकरी सोडतो खाजे नाईक आपा समाज काजे नोकरी सोड घेतली. आणि म्हणून त्या काजे मा पाहिला की ज्या टाइम हो आपण शिक्षण नेतो आपण अनुभव नेतो त्या टाइम सुद्धा इंग्रजोरी आपा समाज आपा नेता आपा क्रांतीवर जर, जर कधी आपण लढाई आहे आणि आपण भारत देश स्वतंत्र कोई आहे ते आज आपण M A B Ed class one अधिकारी क्लास टू ही आमदार खासदार मंत्री संत्री सरपंच जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य आपण तो मोठा होता. आज आपण अज्ञान हरया आपण शिक्षण लेतो हो तर आपण टोलू का हाना बोलता आपण टोलू का हाना बोलता कमतरता का होय. विजय दादा कोही भांडे वाटे कोई ना लाख दुनियाने होमानारी सुबाही हे तो ना जे भांडे वाटे कोई ना लाख दुनियाने होमानारी पण सवलत का जे आपण माणूस काढा कोया सडके पे तुबर पडणार एस ते आपा कमतरता है म्हणून हे बिहरे माहे आपा जाती माविला प्रयत्न करते मापाविला एस कमतरता हे आपा समाज जाती सवलत आहे. अरे जेदी हो आरक्षण जाते ना हे सुबा हे भी भांडे ने जोडे आणि विजय दादा हे भी भांडे ने जोडे हे बिहरा भांडेले जात या पा ए ध्यान में जातो मग पहिली गोष्ट.
आणि त्या का जे महापालिला आपा खा या ठिकाणी माजी मंत्री साहेब कोता पिया बाठा कोता पिया की आपण एकजूट उला पर खूप महत्व होय आणि बाकी गोष्टी आपण कोता होणार होय. फौलू है कोतलू तोजे है कोतलू आज आखे पार्टी वाले ठाया फौलू है कोतलू ते बाद बाद में है. पण आय तुम हे तो कहो धनगर समाजो माहे ते रहू द्या, धनगर समाजो मेटे सोडके तो बही जातले आपारी आपा माहे आपा जातीवाला न्याय होतले किती वडी कमतरता होती. जिही मेढा वाढले ते सोडके प माहेने रुकते त्या मेढे चक्का जाम कोतले त्या मेढे आपू जो मेढे ना माहे होणार आपू माहे माहो होय भगवान को तेना केदी को लावणारे अकल होय को ते सुटे नांगडे काली फिरता हा हाली मोरी खाता हा बोटी मोरी खाता हा सरकारी योजना खाता हा एती ते अकल होय ना आपा सवलत मागते हैं येतो ते जाहो पडणार आपू हो. आणि म्हणून ए डायहा होय या डायहा पापू वजून एकली होय ए जिही साले हजार रस्ता साले त्या फाटी आपा झालो होय. आणि आगाडी जास्तीत जास्ती आंदोलन जर कधी तीव्रता गये ते बोईन माटी कंबर बांधित कोई जिल्हा पाबी मोर्चे धडकाव पडे आपण मंत्रालय सुद्धा चक्का जाम करू पडे. येते तयारी मापा व्हिला एकजा बेन गोठी कोकिले या काज महा संध्या पिय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
खूप खूप धन्यवाद.